नमस्कार, आज करूयात उडीद डाळीची आमटी. ही आमटी खायला फार टेस्टी लागते आणि तसंही उडीद डाळ पौष्टिक असतेच. घरातील सर्वांनाच रोजच्या आहारातील त्याच त्याच भाज्या खायचा फार कंटाळा येतो. अशा वेळी ही उडीद डाळीची आमटी एक वेळा करून तर पहा. रेसिपी नेहमीप्रमाणेच खूप सोपी आहे, तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. तर ही आमटी बनवण्याकरता आपण ही अशी साली सकट उडीद डाळ घेतलेली आहे आणि सोबतच हरभरा डाळ. तुमच्याकडे साली सकट उडीद डाळ नसेल तर पॉलिश केलेली डाळ असेल तर ती देखील घेतली तरी चालेल. तर एका कुकरच्या डब्यामध्ये मी इथे चार चमचे उडीद डाळ घेत आहे. ही भाजी मी पाच व्यक्तींसाठी बनवत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. फक्त प्रमाण असं आहे, चार चमचे उडीद डाळीसाठी दोन चमचे हरभरा डाळ घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही जेवढी उडीद डाळ घेचाल त्याच्या निम्मी हरभरा डाळ घ्या. तर ह्या डाळी आपण सुरुवातीला स्वच्छ अशा पाण्याने धुवून घेऊ. तर पाण्याने डाळी धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपण अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकून घेऊयात. डाळीमध्ये पाणी टाकल्यानंतर यामध्ये आपण अर्धा ते एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे आपल्या डाळी व्यवस्थित अशा शिजल्या जातात. तर तेल टाकल्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद देखील टाकून घेणार आहोत. तर हे मिश्रण आपण सर्व एकत्र करून कुकरला नेहमीप्रमाणे वरणाची डाळ शिजवतो त्या पद्धतीनेच ही डाळ शिजवून घ्यायची आहे. हा कुकरचा डब्बा आपण कुकरमध्ये ठेवू तोपर्यंत आमटीची तयारी करून घेऊ. तर त्यासाठी मध्यम आकाराचा एक कांदा उभा चिरून घेतला आणि सोबतच थोडे खोबरे म्हणजे पाव वाटी खोबरे उभे काप करून घेतलेले आहेत. आता हे घेतलेले कांदा आणि खोबरे आपण भाजून घेणार आहोत. सुरुवातीला आपण खोबरे भाजून घेऊ. हलक्या गुलाबी रंगावर खोबरे भाजून घेतल्यानंतर ते थंड करण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. लगेच त्या तव्यामध्ये आपण कांदासुद्धा गुलाबी रंगावर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर त्याच तव्यावर कांदा टाकल्यानंतर कांदा भाजण्यासाठी अगदी अर्धा चमचा तेल टाकून आपण हा कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत भाजून घेऊयात. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर या पद्धतीने इथे कांदा गुलाबी रंगावर भाजून झालेला आहे. यामध्ये आपण दोन इंच अद्रकचे तुकडे आणि आठ ते नऊ लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. हे सुद्धा मिश्रण आपण एक ते दीड मिनिटासाठी मिक्स करून घेऊ, म्हणजे एक ते दीड मिनिटासाठी भाजून घेऊयात. कांदा देखील आपण एका डिशमध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवू. थंड केलेले खोबरे, कांदा, अद्रक, लसूण हे सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक असे वाटून घेऊ.
कांदा खोबऱ्याची पेस्ट करताना त्यामध्ये सोबतच आपण थोडी कोथिंबीर सुद्धा टाकून घेणार आहोत. यामुळे आमटीला टेस्ट फार छान येते. तर या पद्धतीने ही आपली बारीक अशी पेस्ट तयार करून झालेली आहे. आमटी बनवण्याकरता एक चमचा लाल तिखट, एक ते दीड चमचा काळं तिखट म्हणजे सोलापुरी काळा मसाला, सोबतच पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा चिकन मसाला घेतलेला आहे. चिकन मसाला वापरल्यामुळे या आमटीला टेस्ट फार छान येते. तर हे सर्व साहित्य घेतल्यानंतर आपण तर इकडे कुकर झालेला आहे. तर हा कुकरचा डब्बा मी बाजूला काढून त्यातील डाळ आपण मॅशरने व्यवस्थित अशी फेटून घेऊ. डाळ थोडी गरम असतानाच फेटली म्हणजे व्यवस्थित अशी फेटली जाते. तर डाळ देखील आपली फेटून झालेली आहे. तर आमटीला फोडणी करून घेऊ. एका कढईमध्ये मी ते तीन चमचे तेल वापरलेलं आहे. या आमटीला थोडं जास्तच तेल छान लागते. तेल तापल्यानंतर जिरेची फोडणी दिली आणि तयार केलेला कांदा खोबऱ्याचा मसाला तेल सुटेपर्यंत आपण हा तळून घेऊयात. तर या पद्धतीने एकदम लो गॅसवरती हा मसाला मी तळून घेत आहे. मसाला देखील अगदी एक ते दीड मिनिटांमध्येच आपला तळून तयार झालेला आहे. तळलेल्या मसाल्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकून घेऊ. तर त्यामध्ये हळद, हळद सुरुवातीला डाळ शिजताना वापरलेली होती त्यामुळे अगदी पाव चमचा टाकली. नंतर लाल तिखट, सोलापुरी काळा मसाला, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा चिकन मसाला टाकून हे सर्व मिश्रण आपण एक ते दीड मिनिटासाठी व्यवस्थित असे परतून घेणार आहोत. तुम्ही नेहमीच्या भाज्यामध्ये जो काळा मसाला वापरता तो वापरला तरी चालेल. तर एक ते दीड मिनिटामध्ये सर्व मसाले व्यवस्थित तळून झालेले आहेत. त्यानंतर आपण यामध्ये वरून गरम पाणी टाकून घेणार आहोत. कोणतीही भाजी बनवताना गरम पाणी वापरल्यामुळे भाजीला तरी छान येते. नंतर थोडे शिल्लक राहिलेले पाणी आपण जी डाळ फेटून घेतलेली आहे त्यामध्ये टाकले आणि ते डाळ आपण कढईमध्ये टाकून घ्यायची आहे. तर नंतर आपण कुकरच्या डब्याला थोडी डाळ चिटकली होती ती सुद्धा पाणी टाकून यामध्ये टाकून घेतली. तळलेले सर्व मसाले आणि डाळ सर्व चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतले. अर्धा चमचा मीठ मी इथे टाकलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. तर आपण सर्व आमटी व्यवस्थित मिक्स करून ही शिजवून घ्यायची आहे. तर पाच ते सहा मिनिट ही चांगली आमटी आपण शिजवून घ्यायची आहे, कारण डाळी शिजलेल्या आहेत पण मसाले सुद्धा शिजणे तितकेच महत्त्वाचे आहे. तर आमटी शिजत आलेली आहे, त्यामध्ये आपण वरून चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. पुन्हा एकदा कोथिंबीर आणि आमटी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आमटी व्यवस्थित या पद्धतीने अशी शिजलेली आहे. आमटी ही थोडी पातळच असते, कारण ही आपण भाकरीवर चुरून खायला सुद्धा छान लागते. तर गॅस बंद करून घेतला. पूर्ण आमटी थंड झाल्यानंतर यावरती व्यवस्थित असा छानपैकी कट येतो. तर ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी आणि ही आमटी चुरून खायला छान लागते. सोबतच कांदा आणि पापड तर झालाच पाहिजे.
तर रेसिपी आवडली तर एक वेळा अवश्य करून पहा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.